संघवाल्यांना उपरती मुसलमान हिंदुस्थानीच. स्वर्गीय शिवसेना प्रमुखांनी भूमिका मांडली होती. हिंदुस्थानला आपले समजणारे मुसलमान आमचेच. मनमोहन सिंग यांनी वेगळ्या भाषेत म्हणजे मुसलमानांचा देशावर प्रथम हक्क सांगितला होता. आता सरसंघचालक मोहन भागवत म्हणतात, एकाच ताटात वाढलेल्यावर दोघांचाही समान हक्क आहे. मग बटेंगे तो कटेंगे. मंगळसूत्र चोरीच्या भानगडींचं करायचं काय? मुसलमान बांधव देशभक्त आहेत, त्यावर कोणी शंका घेऊ शकत नाही. पण त्यांना आपला नेता निवडता येत नाही. निहाल अहमद, अबू आझमी, नवाब मलिक यांनी सौते सुभे उभारले. ओवेसी हवेच्या झोताबरोबर जातात. अशावेळी वो हमारी खाला, खाला की मौसी, चाचा का भतीजा और भतीजा का मामू या विस्तारात एकत्र येऊ शकत नाही. ठाकरेंचा हारून खान वर्सोव्याचा आमदार झाला. हरवून आलाय हारून खान असाच प्रवेश शिवसेना भवनावर झाला. मुसलमान बांधव ठाकरेंना नेता मानतात. हारून खान पाठीमागे जर उभे राहिले तर आम्ही तुमच्यासाठी लेखणीच्या तलवारी पाजळू. तुम्हाला तुमच्या शक्तीची जाणीव व्हायला हवी. मोहन भागवत यांना उशिरा का होईना पण साक्षात्कार नक्की झाला. तुम्हाला हनुमंतासारखा विसर पडलाय. तुमची सुखदुःख महाराष्ट्रात ओबीसी सोडवायला येणार नाही. जग बदलत आहे, तुम्हालाही बदलावं लागेल. दुसऱ्यांच्या पालख्यांचे भोई किती दिवस होणार? कधीतरी विचार करावा लागेल. तीच वेळ आली आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.